मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनून पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्षामध्ये ट्रम्प यांनी अशा प्रकारचे अनेक निर्णय घेतलेले आहेत की ज्यामध्ये जगामध्ये बहुसंख्य देशांच्या अडचणी वाढलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो भारत अमेरिकेचा गेल्या वीस वर्षांपासूनचा अतिशय जवळचा मित्र देश आहे, किंबहुना अनेक अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी भारताबरोबर संबंध सुधारण्यासाठी खूप मोठं वजन वापरलं आणि त्यासाठी मोठे प्रयत्न पण केले, जाणीवपूर्वक प्रयत्न केले, त्यांच्यावरती पाणी फिरण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी यांच्याकडनं होतं आहे. आणि केवळ भारताला राजनैतिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्याच नाही तर विशेष करून भारतीय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ज्या पद्धतीचे निर्णय त्यांच्या व्हिसाच्या संदर्भामध्ये घेतलेले आहेत त्यामुळे सातत्याने भारतीयांच्या अडचणी आपल्याला वाढताना दिसत आहेत. मित्रांनो, आपण बोलतो आहोत ते अमेरिकेकडनं दिल्या जाणाऱ्या एच वन बी व्हिसाच्या संदर्भामध्ये. यामधली एक अत्यंत मोठी घडामोड, किंबहुना एच वन बी व्हिसा सुरू झाला एकोणीसशे नव्वदमध्ये, त्या सगळ्या गोष्टींकडे मी येणार आहे, परंतु त्याच्यानंतर पहिल्यांदा एवढे मोठे बदल हे एच वन बी व्हिसाच्या संदर्भामध्ये करण्यात आलेले आहेत आणि हे बदल नुकतेच म्हणजे चोवीस तासापूर्वीच अमेरिकेमध्ये करण्यात आले. या संदर्भामध्ये तीनशे पानांचं एक डॉक्युमेंट तयार करण्यात आलेलं आहे. हे तीनशे पानांचं डॉक्युमेंट जे आहे हे एकोणतीस तारखेला म्हणजे एकोणतीस डिसेंबरला सगळीकडे प्रकाशित केलं जाईल आणि हे जे नियम आहेत हे प्रामुख्याने एच वन बी व्हिसा जो अमेरिकेकडनं दिला जातो त्याच्यामध्ये जे बदल आहेत हे प्रामुख्याने मार्च दोन हजार सव्वीसपासनं लागू होणार आहेत आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम आहे हा भारतीय विद्यार्थ्यांवरती होणार आहे. भारतातले जे I I टीजमधनं I I एममधनं जे फ्रेशर्स पासआउट होतात त्यांच्यावरती प्रचंड मोठा होणार आहे आणि त्यामुळे हे बदल नेमके काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. त्याच्यापूर्वी एच वन बी व्हिसा काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. मित्रांनो, अमेरिकेकडनं पन्नासहून अधिक प्रकारचे व्हिसाज हे दिले जातात. मग ते विद्यार्थ्यांसाठीचे आहेत, तिथं व्यवसाय करणाऱ्या जातात त्यांच्यासाठीचे व्हिसा आहेत, त्याचप्रमाणे जे टुरिस्ट म्हणून जातात, आपल्या फॅमिलीला भेटायला जातात त्यांच्यासाठीचे स्वतंत्र त्या ठिकाणी व्हिसा आहेत, काही कृषी कामांसाठी जातात त्यांच्यासाठी स्वतंत्र व्हिसा आहे, काही धार्मिक कामासाठी जातात त्यांच्यासाठी स्वतंत्र व्हिसा आहे. म्हणजे अगदी बी वनपासनं तर आर वनपर्यंत असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिसा हे अमेरिकेकडनं दिले जातात. त्यापैकी एच वन बी व्हिसा याची सगळ्यात जास्त चर्चा भारतामध्ये होती. हा जो एच वन बी व्हिसा आहे हा प्रकार अमेरिकेमध्ये एकोणीसशे नव्वद साली सुरू झाला. हा प्रकार का सुरू झाला तर अनेक हायली स्किल्ड प्रोफेशन्स असे आहेत की ज्यामध्ये अमेरिकेकडे रिक्वायर्ड मॅनपॉवर नाही आहे, लेबर फोर्स नाही आहे आणि त्यामुळे जसं टेक्नॉलॉजी आहे, इंजिनिअरिंग आहे, फिनान्स आहे, हेल्थकेअर आहे, असे सेक्टर्स आहेत की ज्यामध्ये रिक्वायर्ड स्किल्ड मॅनपॉवर अमेरिकेकडे नसल्यामुळे टेम्पररी काळासाठी परदेशातनं अशा प्रकारचं स्किल्ड मॅनपॉवर इम्पोर्ट करण्याची, आणण्याची परवानगी ही अमेरिकन कंपन्यांना दिली गेली. त्यामुळे एकोणीसशे नव्वद साली हा व्हिसा जो आहे एच वन बी व्हिसा हा प्रकार सुरू झाला. आणि मित्रांनो, आजच्या घडीला अमेरिकेमध्ये सात लाख तीस हजार लोक हे H one B visa holders आहेत. प्रतिवर्षी पंच्याऐंशी हजार लोकांना हा एच वन बी व्हिसा दिला जातो आणि त्यापैकी ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट व्हिसा हा भारतीयांना मिळतो. त्यामुळे याचा इम्पॅक्ट भारतावरती कशा पद्धतीने होणार आहे याची आपल्याला कल्पना आपण केलेली बरी. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प ज्या वेळेला दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनणार होते आणि तो जो निवडणूक प्रचाराचा काळ होता त्यावेळेला त्यांनी जे अनेक महत्त्वपूर्ण आश्वासनं दिली होती त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं आश्वासन त्यांचं होतं आणि ते म्हणजे अमेरिकेच्या इमिग्रेशन पॉलिसीमध्ये, म्हणजे निर्वासितांसंदर्भातलं अमेरिकेचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये ड्रास्टिक बदल त्यांना घडवून आणायचे होते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या निर्वासितांचे प्रचंड लोंढे हे जे अमेरिकेमध्ये येत आहेत त्यामुळे स्थानिकांचे रोजगार हे घेतले जात आहेत आणि अमेरिकेमधली बेरोजगारी वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणून त्यांनी ह्या व्हिसा किंवा निर्वासित धोरण जे आहे, इमिग्रेशन पॉलिसी जी आहे त्याकडे बोट दाखवलं आणि त्यांनी सांगितले की मी राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्या संदर्भामध्ये अत्यंत कडक धोरण जे आहे ते मी स्वीकारणार आहे. आणि मित्रांनो, जसे ते दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले तसं त्यांनी H one B H one B व्हिसाला आपल्या टार्गेट किंवा आपल्या हिट लिस्टवरती ठेवलं आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांचे जे ॲडव्हायझर्स आहेत, त्यांचे जे खासदार आहेत रिपब्लिकन पक्षाचे, यांनी तर अत्यंत कडक धोरण, अत्यंत कडवं धोरण एच वन बी व्हिसाच्या बाबतीमध्ये घ्यायला सुरुवात केली. काहींनी तर अशी मागणी केली की हा H one B visa scrap करा, कारण तो अमेरिकेतल्या बेरोजगारीचं सगळ्यात मोठं कारण आहे. अमेरिकेमधल्या स्किल्ड मॅनपॉवरला रोजगार मिळत नाहीये, याचं कारण एच वन बी व्हिसा आहे, त्यामुळे त्याला स्क्रॅप केला जावा आणि जर स्क्रॅप करायचा नसेल तर त्याच्यावरती कडक निर्बंध टाकले जावेत. म्हणून पहिल्यांदा असा निर्णय घेतला गेला गेल्या काही काही महिन्यांपूर्वी की ज्यांना तुम्ही एच वन बी व्हिसा देणार आहात त्यांच्या संदर्भातलं सोशल मीडियाचं आपण स्क्रुटिनी अमेरिकेकडनं केली जाईल, स्क्रीनिंग अमेरिकेकडनं केली जाईल आणि त्यामध्ये जर अँटी अमेरिका अशा प्रकारचे कोणते स्टेटमेंट असतील किंवा भूमिका असेल तर त्यांना त्या ठिकाणी बॅन केलं जाईल. त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय घेतला गेला, ते म्हणजे एच वन बी व्हिसाची जी फीज आहे ती जी साधारणतः नऊशे साठ डॉलर होती ती वाढवून एक लाख डॉलर एवढी करण्यात आली. म्हणजे तुम्ही बघा हा किती नऊशे साठ डॉलरवरनं एक लाख डॉलर, आणि जे एम्प्लॉयर्स आहेत म्हणजे ज्या अमेरिकन कंपन्या आहेत त्यांना हा भुर्दंड बसणार होता आणि त्यामुळे एक शॉकवेव्ज प्रचंड मोठी बा संपूर्ण जगामध्ये आली, विशेष करून भारतामध्ये आली. आणि मित्रांनो, आपण याच्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ बोलभिडूच्याच प्लॅटफॉर्मवरती केलेला आहे जो तुम्ही बघू शकता, यापूर्वी आपण केलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी आता तिसऱ्यांदा ह्या एच वन बी व्हिसामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला.
आणि त्यासाठी तीनशे पानांचं डॉक्युमेंट तयार केलं गेलं. आणि यावेळेला जो बदल आहे तो म्हणजे एच वन बी व्हिसाच्या सिलेक्शन प्रोसेस ही ड्रास्टिकली बदलण्यात आलेली आहे. त्याच्यात काय बदल करण्यात आले आणि त्याचा भारतीयांवरती कसा परिणाम होणार आहे हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. आत्तापर्यंत एच वन बी व्हिसा, जसं मी तुम्हाला सांगितलं की साधारणतः पंच्याऐंशी हजार व्हिसा प्रतिवर्षी दिले जातात, त्यापैकी साधारणतः सत्तर टक्के व्हिसा हे भारतीयांना मिळतात. आता प्रत्येक अमेरिकन कंपन्या आपल्या रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या रिक्वायरमेंट नोंदवत असतात आणि त्यानुसार त्या कंपन्या अशा एच वन बी व्हिसाकडनं आलेल्या स्किल्ड मॅनपॉवरला हायर करत असतात. ही जी सिलेक्शनची प्रोसेस आत्तापर्यंत होती ही लॉटरी बेस्ड सिलेक्शन सिस्टम होती, ज्याला रँडमली सिलेक्शन सिस्टम असे म्हणू शकतो. म्हणजे लॉटरी काढल्यासारखं एखादी चिठ्ठी काढली जायची, त्यात तुमचं नाव आलं तर तुम्हाला अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिसाची संधी दिली जायची, अप्लिकंट जे आहेत त्याच्यामधनं. आता ही जी लॉटरी सिस्टम आहे या लॉटरी सिस्टमचा मिसयूज झालेला आहे अशा प्रकारचा आरोप अमेरिकन सरकारकडनं, ट्रम्प प्रशासनाकडनं करण्यात आला आणि याचा मिसयूज करून त्यांनी याचा गैरफायदा असा घेतला की ज्याच्या माध्यमातनं जे अत्यंत कमी सॅलरीवरती यायला तयार असणारे जे तरुण आहेत, जे फ्रेशर्स आहेत, जे नुकतेच पासआउट झालेले आहेत, त्यांना कमीत कमी सॅलरीमध्ये घ्यायचं आणि त्यामुळे अमेरिकेच्या रोजगारावरती परिणाम झाला, अमेरिकेच्या तरुणांच्या रोजगारावरती परिणाम झाला. आणि म्हणून ही जी लॉटरी सिस्टम आहे ही लॉटरी सिस्टम स्क्रॅप करण्याचा, काढून टाकण्याचा क्रांतिकारी निर्णय आता घेण्यात आलेला आहे. आता मार्च दोन हजार सव्वीसपासनं म्हणजे पुढच्या वर्षीमधनं जे विद्यार्थी, भारतीय विद्यार्थी म्हणा, प्रोफेशनल म्हणा, जे एच वन बी व्हिसाला अप्लाय करण्यात करतील त्यांचं सिलेक्शन हे लॉटरी बेस्ड होणार नाहीये. तर आता जी सिलेक्शनची प्रोसेस आहे ही वेज बेस्ड सिलेक्शन प्रोसेस आहे. वेज बेस्ड सिलेक्शन प्रोसेस म्हणजे तुमचं सॅलरी पॅकेज काय आहे त्यानुसार त्यानुसार चार कॅटेगरीज तयार करण्यात आलेली आहे. Wage one, wage two, wage three आणि वेज फोर आणि वेज फाईव्हमध्ये रादर हायली स्किल्ड मॅनपॉवर अशा पद्धतीने वेज बेस्ड करण्यात आलेलं आहे. अमेरिकेमध्ये जे एकूणच हे सगळे जे अमेरिकन एम्प्लॉयर्स आहेत, कंपन्या आहेत, ह्या प्रामुख्याने वेगवेगळ्या राज्यांमधल्या त्या कंपन्या आहेत. ज्या वेळेला ते एच वन बी व्हिसाच्या अंतर्गत एखाद्या व्यक्तीला निवडतात त्यावेळेला त्याला ज्या पद्धतीचं पॅकेज दिलं जातं त्या पॅकेजच्या आधारावरनं ह्या वेज सिस्टम डिसाईड केली जाते. जो वेज वन कॅटेगरी आहे त्यामध्ये साधारणतः साठ हजार डॉलर ते पंच्याऐंशी हजार डॉलर प्रतिवर्षाला, अशापासनं तो वेज फोरमध्ये एकशे सत्तर म्हणजे एक लाख सत्तर हजार डॉलरपर्यंतची फीज आहे. आणि जो कॅटेगरी फाईव्ह आहे त्याच्यामध्ये साधारणतः अडीच लाख डॉलरपर्यंतची ॲन्युअली साधारणतः तुम्हाला पॅकेज हे मिळ मिळतं. म्हणजे तुम्ही बघा डिफरन्स केवढा मोठा आहे वेज वनमध्ये आणि वेज फोरमध्ये. आणि या संदर्भामध्ये व्हायचं काय की आता ज्या वेळेला अमेरिकन कंपन्या ह्या एच वन बी व्हिसाच्या माध्यमातून सिलेक्शन करायच्या त्या प्रामुख्याने वेज वन ग्रुपमधलं सिलेक्शन जास्त पद्धतीने करायच्या, कारण त्यांना स्वस्तामध्ये स्किल्ड मॅन पॉवर मिळायचं आणि त्यांच्याकडनं काम करून घेतलं जायचं. आता ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं असं आहे की एच वन बी व्हिसा ही कल्पना का आणण्यात आली की अमेरिकेला हायली स्किल्ड मॅन पॉवर यावं. जर तुम्ही हे पंच्याऐंशी हजार व्हिसांचं डिस्ट्रीब्युशन पाहिलं तर आपल्याला असं दिसून येतं की साधारणतः तीस टक्के जे व्हिसा दिले जातात हे वेज वन कॅटेगरीमध्ये दिले जातात, वेज टू आणि वेज थ्री कॅटेगरीमध्ये साधारणतः तीस टक्के दिले जातात आणि जे हायली स्किल्ड आहे त्यांना हार्डली ट्वेंटी पर्सेंट आणि त्याच्यापेक्षा जास्त काही स्पेसिफिक फील्ड असतील, स्पेशलाइज फील्ड असतील त्यांना टेन पर्सेंट. म्हणजे ज्या पर्पजसाठी हा व्हिसा सुरू करण्यात आला होता त्यांना अत्यंत कमी रिझर्वेशन आहे, पण वेज वन आणि वेज टूमध्ये सगळ्यात जास्त सिलेक्शन हे केलं जातं आहे आणि त्यामुळे अमेरिकेच्या रोजगारावरती परिणाम होतोय. त्यामुळे आता जी वेज बेस्ड सिलेक्शन सिस्टम आणलेली आहे त्याच्यामध्ये जो group four wage group four आहे आणि हायली स्किल्ड मॅनपॉवर आहे त्यांना जास्त वेटेज दिलं जातं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकन कंपन्यांनी हायली स्किल्ड म्हणजे ज्यांचा वेज पॅकेज जो आहे हा दोन लाख डॉलर ॲन्युअली आहे अशांनाच तुम्ही प्रेफरन्स द्यायचा. जे साठ हजार किंवा पंच्याऐंशी हजार या रेंजमधले जे पॅकेजेस दिले जातात ॲन्युअल पॅकेजेस त्यांचा चान्स कमी करून टाकायचा, त्यांना कमी वेटेज द्यायचं, अशा पद्धतीने आहे. त्यामुळे आता जे एच मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जे एच वन बी व्हिसा दिले जातील ते केवळ हायली स्किल्ड व्यक्तींना मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण त्यांना चान्सेसची संख्या त्यांची वाढवण्यात आलेली आहे. पण जे फ्रेशर्स आहेत त्यांचे चान्सेस अत्यंत कमी झालेले आहेत. त्यामुळे जे वेज वन आणि वेज टू कॅटेगरीमध्ये काम करत होते त्यांचं पॅकेज किंवा त्यांची सिलेक्शनचं प्रोसेस किंवा पॉसिबिलिटी ही अत्यंत कमी झालेली आहे. आता याचा परिणाम बघा कोणावरती होणार आहे. याचा परिणाम हा प्रामुख्याने भारतामधनं I I टीजमधनं, I I एममधनं किंवा इथल्या प्रतिष्ठित इंजिनिअरिंग कॉलेजमधनं असतील किंवा आपल्याकडे हेल्थ सर्व्हिसेसमधले लोकं असतील, फिनान्समधले, मॅनेजमेंटमधले लोकं असतील, या सगळे जे फ्रेशर जायचे आणि जे कमी सॅलरीमध्ये कमी पॅकेजमध्ये अमेरिकेत काम करायला तयार असायचे, त्यांच्यात फ्लेक्झिबिलिटी असायची आणि त्यांचं लोकेशन म्हणजे अनेकदा असं व्हायचं होतं अमेरिकेमध्ये की जरी तुमचं एखाद्या मोठ्या शहरामध्ये मेन ऑफिस असलं तरी एखाद्या रुरल एरियामध्ये त्यांची ब्रँच असू शकते ज्या ठिकाणी आपले भारतीयांना पोस्टिंग दिलं जायचं आणि त्यांना घरी बसून काम करणं म्हणजे जेवढा एक्सपेन्सेस कमी करता येईल तेवढा प्रयत्न करायचा आणि भारतीय विद्यार्थी तयार व्हायचे या सगळ्या गोष्टींसाठी. आणि त्यामुळे आपल्याकडचे जे फ्रेशर्स होते हे मॅक्सिमम अमेरिकेमध्ये जायचे आणि कंपन्या त्यांना हायर करायच्या. आता मात्र तसं होणार नाहीये. आता हायली स्किल्ड जे लेबरर्स आहेत ज्यांना पूर्वी ट्वेंटी पर्सेंट वेटेज होतं, टेन पर्सेंट वेटेज होतं, त्यांना आता अधिकाधिक वेटेज मिळणार आहे आणि विशेष करून तीन फील्डमधले इंजिनिअरिंग, टेक्नॉलॉजी आणि हेल्थ सर्व्हिसेस यांना अधिकाधिक प्रायोरिटी मिळणार आहे. त्यामुळे जो प्रचंड ओढा भारतीय तरुणांचा की आपण फ्रेशर्स पासआउट झाले, ग्रॅज्युएशन झालं, की तात्काळ ते विमान पकडून अमेरिकेला जाणं आणि त्यांना एच वन बी व्हिसा मिळत होता आणि कितीही कमी किमतीमध्ये पॅकेजमध्ये हे सगळे लोक काम करायला तयार होते. त्याच्यावरती आता परिणाम होणार आहे पुढच्या वर्षीपासनं. त्यामुळे याची चिंता भारताने भारतातील विद्यार्थ्यांनी केली पाहिजे आहे का? तर नक्कीच केली पाहिजे आहे, कारण त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा भारतावरती होणार आहे. प्रतिवर्षी साधारणतः साठ ते पासष्ट हजार व्हिसा हे भारतीयांना एच वन बी व्हिसा हे मिळत असतात आणि ते लॉटरी सिस्टममध्ये मिळत असल्यामुळे आपल्या फ्रेशर्सचे फायदे मोठ्या प्रमाणावर व्हायचे. आता मित्रांनो, याच्या माध्यमातून ट्रम्प यांना साधायचं काय आहे? तर ट्रम्प यांना जे त्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये आश्वासन दिलं होतं की याच्या माध्यमातून त्यांना वन मिलियन जॉब्स हे अमेरिकेमध्ये क्रिएट करायचे, म्हणजे दहा लाख जॉब हे त्यांना अमेरिकन लोकांसाठी हे क्रिएट करायचे आणि म्हणून ते अशा प्रकारचे रेस्ट्रिक्शन्स आणण्याचा प्रयत्न करतायत. पण मात्र डोनाल्ड ट्रम्पच्या ह्या निर्णयाला फार मोठ्या प्रमाणावरती अमेरिकन सोसायटीमधनं पण विरोध होतो आहे, विशेष करून डेमोक्रॅट्सकडनं विश विरोध होतो आहे. त्यांनी जी एच वन बी व्हिसाची फीज नऊशे साठ डॉलरवरनं एक लाख डॉलरपर्यंत वाढवली, त्याच्या विरोधामध्ये वीस राज्यामधले डेमोक्रॅटिक सरकार हे एकत्र येऊन त्यांनी त्याला रेझिस्ट केलं आणि त्याला कोर्टामध्ये चॅलेंज देखील केलेलं आहे. आता मित्रांनो, लक्षात घ्या की ह्या एच वन बी व्हिसाचं अमेरिकेच्या इकॉनॉमीला काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तर ही बाब आपण लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो, की एच वन बी व्हिसाच्या माध्यमातनं अमेरिकन कंपन्यांना वार्षिक होणारा नफा हा सत्याऐंशी अब्ज डॉलर्स एवढा प्रचंड आहे, एटी सेवन बिलियन डॉलर. आणि याच्या माध्यमातून ह्या कंपन्या अमेरिकन सरकारला जो टॅक्स देतात तो वार्षिक टॅक्स आहे पस्तीस अब्ज dollar, thirty five billion dollar. एवढा प्रचंड रेव्हेन्यू जनरेशन या एच वन बी व्हिसाच्या माध्यमातून होतोय. आणि याच्याच माध्यमातून एलॉन मस्क असेल, सत्या नडेला असेल पासनं तर अनेक लोक, इव्हन डोनाल्ड ट्रम्पची पत्नी देखील एच वन बी व्हिसा फायचा फायदा घेऊन अमेरिकेमध्ये आलेली होती. आणि त्यामुळे ह्याच एच वन बी व्हिसावाल्यांनी, हे जे व्हिसा होल्डर्स तिथे गेले त्यांनी अमेरिकेला ग्रेट बनवलं, मोठं बनवलं, कॉन्ट्रीब्यूट केलं, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला योगदान दिलं. मात्र आता अशा गोष्टी घडणार नाही आहेत. त्यामुळे ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या देखील अमेरिकन कंपन्या याला विरोध करायला लागल्यात. आणि मित्रांनो, बघा आता काय परिणाम याचा होतो आहे. याचा परिणाम असा झालेला आहे की आता ह्या अमेरिकन कंपन्यांवरती डोनाल्ड ट्रम्पने जे निर्बंध घातले एच वन बी व्हिसाच्या बाबतीत, फीज वाढवायची असेल किंवा आता ही तुम्ही बघा हे जे नवीन सिलेक्शनचे नॉर्म्स त्यांनी आणलेले आहेत त्याच्या माध्यमातून आता अमेरिकन कंपन्या ज्या आहेत या भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागल्या, त्यांनी इन्व्हेस्टमेंट वाढवली आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की भारतीयांनी आता अमेरिकेत येऊ नाही आहे, डोनाल्ड ट्रम्प तुम्हाला येऊ देत नाही आहे ना, तर आम्ही भारतामध्ये येतो आणि आम्ही भारतामध्ये प्लॅन्स लावतो, आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो, आम्ही एक्सपान्शन करतो. आणि आता त्यामुळे ते जॉब्स आउटसोर्स करायला लागले, जॉब्स ते जे आहेत ते तुम्हाला एक्सपोर्ट करायला लागलेले आहेत आणि यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या स्वप्नांवरती पाणी फिरत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी फिगर सांगतो की गेल्या तीन दिवसांमध्ये मायक्रोसॉफ्टनी सतरा अब्ज डॉलरच्या इन्व्हेस्टमेंट, ओव्हरसीज इन्व्हेस्टमेंटची अनाऊन्समेंट केली. ॲमेझॉननी थर्टी फाईव्ह बिलियन डॉलरच्या ओव्हरसीजच्या इन्व्हेस्टमेंटची अनाऊन्समेंट केली. गुगलनी फिफ्टीन बिलियन डॉलरच्या ओव्हरसीज इन्व्हेस्टमेंटची अनाऊन्समेंट केली. या तीन कंपन्या सगळ्यात जास्त एच वन बी व्हिसा होल्डर्सला आपल्याकडे जॉब देतात आणि सगळे जॉब भारतीयांना मिळतात. आणि त्यामुळे ह्या तीन कंपन्यांनी आपल्या एटी पर्सेंट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये करायला सुरुवात केली आणि ते असं म्हणतायत की आता भारतीयांना इथल्या इथंच तुम्ही जॉब करा आणि तुम्ही आम्हाला त्या स्वरूपात मदत करू शकता, तुम्हाला डायरेक्टली अमेरिकेला यायची गरज नाही. मित्रांनो, माझ्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय महत्त्वाचा युक्तिवाद केला होता की डोनाल्ड ट्रम्प यांचं आयात शुल्कचं जे धोरण आहे ना, त्याच्या माध्यमातून भारतावरती नगण्य परिणाम झालेला, कसलाही परिणाम झालेला नाहीये आणि हे धोरण फेल ठरतंय आणि डोनाल्ड ट्रम्प हे तोंडघाशी पडतायत. मित्रांनो, त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो जे त्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं. मित्रांनो, ज्या डोनाल्ड ट्रम्पनी भारतावरती पन्नास टक्के निर्बंध लावले, आयात शुल्क लावलं, पनिश केलं, भारताच्या अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हटलं, ॲपलला सांगितलं की तुम्ही भारतात गुंतवणुकी करू नका, त्याच डोनाल्ड ट्रम्पच्या मीडिया कंपनीने तेलंगणा राज्यामध्ये अकरा अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट केली आहे मागच्या महिन्यामध्ये. अकरा अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट तेलंगणा राज्यामध्ये केली आहे. म्हणजे तुम्ही बघा की हे नुसतं डोनाल्ड ट्रम्पचं बोलणं वेगळं आहे, ॲक्च्युली तिथल्या कंपन्या ह्या सगळ्या भारतामध्ये इंटरेस्टेड आहेत, कारण सर्व्हिस सेक्टर हा एक मोठा भारत आणि अमेरिकेमधला एक मोठं सेक्शन आहे की ज्याच्यातला व्यापार हा गुड्सपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि अमेरिकन कंपन्या भारतावरती डिपेंडंट आहेत. मात्र मित्रांनो, मार्च दोन हजार सव्वीस नंतर मात्र जे फ्रेशर्स त्यासाठी प्रयत्न करणार आहेत त्यांना इनिशियल फेजमध्ये हा तडाखा बसणार आहे. त्यामुळे जसं आपण आपल्या व्यापाराचं डायव्हर्सिफिकेशन केलं, आपण जे ओव्हर डिपेंडंट अमेरिकेवरती होतो ते न राहता आपण आता इतर मार्केट शोधायला सुरुवात केली. रशियाचं असेल, इंग्लंडचं असेल, ओमानचं असेल, न्यूझीलंडचं असेल, इथिओपियाचं असेल, ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधान मोदी जाऊन आले त्याचं मार्केट शोधायला सुरुवात केली. तसंच आता इंडियन प्रोफेशनल्सनी, I T प्रोफेशनल्सनी, सर्व्हिस सेक्टरमधल्या प्रोफेशनल्सनी आपली अमेरिकेवरची ओव्हर डिपेंडन्सी कमी केली पाहिजे आहे आणि आता इतर ठिकाणी, इतर सेक्टर्स, इतर देशांमध्ये पण आणखीन जॉब ॲव्हेन्यूज ज्या आहेत त्या सर्च आणि एक्सप्लोअर केल्या पाहिजे आहेत. हेच याच्या माध्यमातून दिसून येतं. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपण करणार आहोत. नुकतंच अमेरिकेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये अमेरिकन काँग्रेसनी अत्यंत महत्त्वाचा इमिग्रेशन ॲक्ट हा मंजूर केलेला आहे. हा इमिग्रेशन ॲक्ट इतका खतरनाक आहे की जो आजच सकाळी अमेरिकेच्या काँग्रेसनी मंजूर केलेला आहे आणि ज्याचा परिणाम जे ग्रीन कार्ड होल्डर्स अमेरिकेमध्ये आहेत आणि जे साधारणतः दहा लाख भारतीय ग्रीन कार्ड घेण्यासाठी अमेरिकेमध्ये वेटिंग लिस्टमध्ये आहे त्या सगळ्यांवरती परिणाम होणार आहे त्याचा.
तो कसा परिणाम होणार आहे याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. मात्र एच वन बी व्हिसा जे एकोणतीस डिसेंबरला हे नवे नियम घोषित केले जातील आणि मार्च दोन हजार सव्वीसपासून लागू केले जातील, त्याचा भारतीय विद्यार्थ्यांवरती, फ्रेशर्सवरती आणि आपल्याकडच्या सर्व्हिस इंडस्ट्रीमधल्या सर्व प्रोफेशनलवरती येत्या काळामध्ये निश्चितपणे नकारात्मक परिणाम होणार आहे.